नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट Raviraj More. बदलत्या काळानुसार गुन्हा करण्याचे प्रकार जे आहेत ते सुद्धा बदलत आहेत. अनेक वेळा आपण मोबाईलमध्ये सोशल मीडियावरती अशा प्रकारचे व्हिडिओ पाहिले असतील ज्याच्यामध्ये दोन इसम जे आहेत ते टू व्हीलरवरती येतात, महिलेच्या गळ्यातील दागिने, मंगळसूत्र असेल, त्याचबरोबर मोबाईल सुद्धा हिसकावतात आणि घेऊन पळून जातात. आता ह्या जो गुन्हा जो आहे तो चोरीचाच गुन्हा आहे, परंतु ही गुन्हा करण्याची जी पद्धती आहे त्याला वेगळं नाव देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे Snatching. मग त्याला चेन Snatching असेल, मोबाईल Snatching असं नाव जो आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि हा जो प्रकार आहे, हा जो गुन्हा आहे त्याच्या प्रमाण एवढं वाढलं की आपल्या नवीन कायद्यामध्ये सुद्धा या गुन्ह्याचा समावेश जो आहे तो करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता सेक्शन 304 मध्ये या गुन्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याला Snatching असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे हा जो गुन्हा जो आहे तो Snatching नावाने आता सध्या प्रचलित आहे. आणि भारतीय न्याय संहिता याच्यानुसार अशा प्रकारचा गुन्हा करणाऱ्या व्यक्तीस 3 वर्षापर्यंतचा कारावास, त्याचबरोबर अशा कारावासाबरोबर द्रव्यदंड म्हणजे फाईनचीही शिक्षा होऊ शकते. मग चोरी आणि Snatching याच्यामध्ये काय फरक आहे? तर चोरी जी आहे आणि Snatching आहे हे दोन्ही एकसारखेच प्रकार आहेत, परंतु Snatching ती गुन्हा करण्याची जी पद्धती आहे म्हणजे एखादी गोष्ट फोर्सफुली हिसकावून घेणे, म्हणजे ती मुव्हेबल प्रॉपर्टी जसं की सोनं असेल, पैसे असतील, मोबाईल फोन असेल, ते फोर्सफुली हिसकावून घेणे आणि पळून जाणे ही जी करण्याची जी पद्धती आहे याच्यावरून याला Snatching असं नाव देण्यात आलेलं आहे. आता चोरीचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्येही शिक्षा जी आहे ती 3 वर्षापर्यंतचा कारावास आहे. त्याची तरतूद जी आहे ती भारतीय न्याय संहिता सेक्शन 303 मध्ये करण्यात आलेली आहे. जर रिपीटेड ऑफेंडर असेल, रिपीटेड क्राईम सेम पद्धतीचा केलेला असेल तर कमीत कमी 1 वर्ष, त्याचबरोबर जास्तीत जास्त 5 वर्षापर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा जी आहे ती चोरीच्या ऑफेन्समध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे भारतीय न्याय संहिता सेक्शन 303 मध्ये देण्यात आलेले आहे. परंतु 304 जो आहे तो Snatchingचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचा रिपीटेड ऑफेंडरला म्हणजे हाच घटना जी आहे, ही चोरीची घटना किंवा Snatchingची घटना जी आहे ती रिपीटली करणारा म्हणजे परत एकदा अशा प्रकारची घटना करणाऱ्या व्यक्तीला सेपरेट अशी कोणत्याही प्रकारच्या शिक्षेची तरतूद देण्यात आलेली नाही. जर अशा प्रकारचा गुन्हा जर कोणी केला, Snatchingचा गुन्हा जर कोणी केला ज्याच्यामध्ये फोर्सफुली एखाद्या महिलेचं, वृद्ध व्यक्तींचं कोणत्याही प्रकारचं सोन्याचे दागिने, मंगळसूत्र असेल, मोबाईल फोन असेल, जर कोणी फोर्सफुली हिसकावून घेऊन चोरी केलेली असेल, Snatching केलेली असेल तर त्या व्यक्तीला 3 वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो. त्याचबरोबर या कारावासाबरोबर द्रव्यदंड म्हणजेच फाईनचीही शिक्षा होऊ शकते. अशाच प्रकारचे कायदेविषयक व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. फेसबुकवरती अशा प्रकारचे नोटिफिकेशन किंवा अशा प्रकारची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.